लोक हसले तरी सुद्धा त्यामागं अजितदादांची एक वेदना मात्र नक्की दिसत होती. मित्र हो, महायुतीचं सरकार दुसऱ्यांदा सत्तेत आल्यावर अवघ्या सहा महिन्याच्या आत अजित पवार यांना दोन तगडे झटके बसले. अजित पवार यांच्या अगदी जवळचे निकटवर्तीय समजले जाणारे, समजले जायला कशाला पाहिजे, ते त्यांच्या जवळचेच आहेत, ते धनंजय मुंडे. या धनंजय मुंडे यांना मोठ्या वादामुळे राजीनामा द्यावा लागला. या राजीनाम्याला विलंब झाल्यामुळे मात्र अजित पवार आणि त्यांच्या पक्षाची मोठी बदनामी तर झाली. अजित पवार यांनी मुंडे यांचा राजीनामा घ्यायला बघा टाळाटाळ केलेली होती. त्याचे पडसाद प्रतिसाद खूप उमटलेले आपल्याला दिसले जनमानसामध्ये. मग काय झालं, अखेर देवेंद्र फडणवीस यांनीच या धनंजय मुंडे यांना बाहेरचा रस्ता दाखवला. आणि बघा, हा धक्का पचवायच्या आधीच पुन्हा त्यांच्याच म्हणजे अजित पवारांच्याच पक्षाचे दुसरे मंत्री माणिकराव कोकाटे अडचणीत आले. कृषी मंत्री असलेल्या या कोकाटे यांनी तर थेट शेतकऱ्यांची पुन्हा पुन्हा थट्टा केली होती ना हो. वादात गुरफटलेले असताना विधानसभा अधिवेशनामध्ये चक्क ऑनलाईन रमी खेळतानाचा त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि केवढा गदारोळ उडाला हो. आणि अखेर या रमीने त्यांची विकेट काढली. तसं पाहिलं तर अजित पवार यांच्यापेक्षा सुद्धा एकनाथ शिंदे गटातील मंत्री अधिक वादग्रस्त ठरले, पण तरीही त्यांचे राजीनामे घेतले गेले नाहीत. अहो बघा, स्वतःला कडक शिस्तीचे शब्दांचे पक्के म्हणून घेणारे अजितदादा यांची मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये सतत कोंडी होत गेली. मग बघा, दूध पोळल्यावर ताक देखील फुंकून पिलं जातं असं म्हणतात. दोन मोठे धक्के सहन केल्यावर अजितदादा त्याबाबत फारसे काही बोललेले नव्हते, पण पोळलेल्या दुधाचे चटके किती तीव्र होते त्याची जाणीव मात्र आता अजितदादा यांच्याच बोलण्यातून दिसून आली. द्राक्ष बागायतदार संघाच्या अधिवेशनामध्ये बोलताना त्यांनी त्यांच्या मनात जी काही कोंडलेली वाफ वगैरे होती ना, ती बाहेर येताना सुद्धा दिसली. म्हणजे हसत हसत का होईना, पण त्यांनी सांगितलं, दुसरा कृषी मंत्री निवडताना खूप काळजी घेतली घ्यावी लागली. अजित पवार यांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचं कौतुक केलं, पण कौतुक करता करता त्यांनी इशाराही देऊन टाकला. ते म्हणाले, मी बघतच होतो कृषी मंत्र्यांच्या बाबतीत सारखं काहीतरी काहीतरी निघतंय. आता असा कृषी मंत्री शोधून काढतो की त्याचं काही नाही निघालच नाही पाहिजे, असं म्हणत सभागृहामध्ये ते हशा पिकला. म्हणजे अजितदादांच्या या बोलण्यावर जरी लोक हसले लोक हसले तरी सुद्धा त्यामागं अजितदादांची एक वेदना मात्र नक्की दिसत होती.
अजित पवार कृषी मंत्री भरणे यांना म्हणाले, आता तुझ्या साक्षीनं सांगितलंय, काही निघू देऊ नको. बघा, हे जरी सगळं हसत खेळत चाललेलं असलं तरी अजितदादा यांना पोळलेल्या दुधाचे चटके किती बसलेले आहेत, किती तीव्रतेने बसलेले आहेत याची जाणीव मात्र नक्की झाली. त्यामुळंच कदाचित ते आता ताकही फुंकून पित असावे. चला, चांगली गोष्ट आहे. पण एकनाथ शिंदे गटाच्या मंत्र्यांचं काय? एकनाथ शिंदे यांना दूध पोळलेलं आहे पण चटके मात्र बसलेले नाही, त्यामुळं ताक फुंकायचा सुद्धा प्रश्न नाही. लागोपाठ बसलेल्या दोन तगड्या झटक्यांनी अजितदादा यांना मात्र नमवलं हे खरं. पाहूया पण तरी सुद्धा हा परिणाम आणखी किती काळ टिकतो की पुन्हा मागचे पाडे पंचावन्न, पाहूया. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.